नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज अ, मराठा आंदोलकाचा स्थगितीचा दिवस आहे. या संदर्भात स- सर्व मराठी या ठिकाणी एकत्र झाले आहेत. तहसील कार्यालयासमोर आंदोलन तीन दिवसापासून, चार दिवसापासून होतं, चार दिवसापासून होतं, परंतु आज स्थगित आहे. बघूया आपण मराठा समाजाची काय भावना आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, जय जिजाऊ. सकळ मराठा बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीनं दिनांक वीस जुलै पासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं आणि त्या उपोषणाला सकळ मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आम्ही वीस जुलै पासून या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. सबंध बार्शी तालुक्यातील सकळ मराठा बांधव या ठिकाणी येऊन या आरक्षणाचा जो लढा आहे त्यासाठी पाठिंबा देत आहेत. आज मनोज जरांगे पाटलांनी की मी सलाईन लावून कशा पद्धतीने उपोषण करू शकेल म्हणून त्यांनी शासनाला आणखी एक महिन्याची मुदत दिलेली आहे. तेरा ऑगस्ट पर्यंत हे उपोषण त्यांच्या आदेशावरून त्यांनी स्थगित केलेलं आहे आणि आम्ही देखील मनोज जरांगे पाटलांच्या आदेशावरून हे उपोषण स्थगित करत आहोत. आरक्षणाचा हा लढा आमच्या विविध पातळीवर सुरू असणारच आहे आणि येत्या सात ऑगस्टला सोलापूर जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी म्हणून सकळ मराठा समाजाच्या वतीनं बार्शी तालुक्यामध्ये लवकरच एक महत्वाची मीटिंग बोलवण्यात येईल आणि त्यामध्ये शांतता रॅलीमध्ये सर्व सकळ मराठा बांधव जो आरक्षणाचा लढा आहे त्याच्याकडे शासनाचं लक्ष आणखी वेधण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र बसणार आहोत. आणि निश्चितच हा लढा शासनाकडून जोपर्यंत आम्हाला प्रतिसाद मिळत नाही आणि कायदेशीर पद्धतीनं सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही सुरू ठेवणार आहोत. तुर्तास आम्ही सकळ मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालयासमोरचं धरणे आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. धन्यवाद.
आंदोलन जरी स्थगित झालं असेल तरी युवक हा आता जर सरसकट मराठ्याला ओबीसी मधनं आरक्षण जर नाही मिळालं तरी हे जग काय थांबणार नाही. त्यामुळे एक महिन्याच्या मुदतीत सरकारनं ताबडतोब ह्याच्यावर ऍक्शन घेऊन सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये प्रमाणपत्र द्यावे.
आज सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना त्यांची शारीरिक स्थिती ही अतिशय कमकुवत होत चालल्यामुळं आज त्यांना त्यांच्या तेथील स्थानिकच्या मराठा बांधवांनी विनंती केली की ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे त्याच पद्धतीने आपल्यासारख्या निस्वार्थी मराठा नेतृत्वाची गरज देखील मराठा समाजाला आहे. या मागणीवरून मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी आज त्यांचं आमरण उपोषण सोडलं. आमरण उपोषण सोडत असताना ज्या पद्धतीने गाढवे सरांनी सांगितलं की सलाईन लावून उपोषण करण्यामध्ये कोणताच अर्थ नाही. माझं आमरण उपोषण आजपर्यंत मी प्रामाणिकपणे कोणत्याही गोष्टीचा अन्नत्याग, अन्न न घेता पूर्णपणे अन्नत्याग करून आंदोलन केलंय आणि इथून पुढे जर मला सरकार अशा पद्धतीने सलाईन लावून आंदोलन करायला लावत असेल तर ते मला कदापिही मान्य होणार नाही. एवढं प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला मिळालंय आणि मगाशी वकील साहेब गणेश हांडे यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या नेतृत्वाची गरज कायमस्वरूपी मराठा समाजाला आहे. असं नेतृत्व अनेक वर्षानंतर मराठा समाजाला मिळालंय आणि त्यांच्या त्या आंदोलनाच्या स्थगितीनंतर आज मराठा समाजाने देखील, सकल मराठा समाजाने गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरू असलेलं तहसील कार्यालयासमोरचं धरणे आंदोलन स्थगित केलंय. पण हे आंदोलन जरी आज स्थगित झालं असलं तर ज्या पद्धतीने सरांनी सांगितलं की सोलापूरला जे मराठा समाजाची शांतता रॅली होणार आहे ती भव्य आणि दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. हे करण्यामागचं उद्दिष्टच हे आहे की किती जरी आम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर त्या दिशेला न जाता कायम आम्ही ठामपणे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी कायमस्वरूपी लढा देत राहू. या अनुषंगानं सोलापूरला दिनांक सात ऑगस्टला जी मराठा शांतता जनजागृती रॅली होणार आहे त्या रॅलीला मोठ्या संख्येने बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी आम्ही गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन, प्रत्येक मराठा बांधवांच्या दारोदारी जाऊन प्रचार प्रसार करून त्या रॅलीला का आपण उपस्थित राहणं महत्वाचं आहे, का आपण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे जे काही ती दिशा देतील त्यामागे उपस्थित राहणं आवश्यक आहे, असा प्रचार प्रसार करण्याची बैठक, मीटिंग आम्ही येणाऱ्या एक ते दोन दिवसात घेऊन याचं काम सुरू करू. याचबरोबर ज्या पद्धतीने कुणबी दाखल्यांच्या नोंदी बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत त्या नोंदीवरून जास्तीत जास्त मराठा बांधवांनी आपले प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र काढून घ्यावीत. कारण या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं मुख्य ध्येय आणि उद्देश हेच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण ज्यांच्याकडे दाखले आहेत, ज्यांच्या नावात, ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या नोंदींच्या अनुषंगानं पुढचे पावलं प्रत्येक मराठा बांधवाने तितक्याच पद्धतीनं उचलणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने रस्त्यावरची लढाई महत्वाची आहे त्याच पद्धतीने या कायद्याच्या चौकटीमध्ये, कायद्याच्या कागदपत्रामध्ये लढाई होणं महत्वाचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, सरकारला एक या माध्यमातून विनंती करतो की आपण या आंदोलनाला कितीही दुर्लक्षित करत असाल, सरकार दुर्लक्षित करत आहे, ज्यांना लोकसभेला झटका बसलाय त्यांना पण या गोष्टीचं गांभीर्य राहिलेलं नाही आणि ज्यांना या लोकसभेचा फायदा होऊन जे उमेदवार निवडून आलेत, ज्या पक्षांना वाटत असेल की आमच्या रणनीतीमुळं किंवा आमच्या नेतृत्वामुळे हे पक्ष आमचे उमेदवार निवडून आलेत, तर असं कदापिही नाही. ह्या महाराष्ट्रातली लोकसभा ही पूर्णपणे ही मराठा समाजांनी एकवटून मतदानातून दाखवून दिले की कुठला उमेदवार मराठा समाजाच्या पाठीमागे उभा राहील त्याच्या पाठीमागे मराठा समाज राहणार. याच पद्धतीची ही लोकसभा झाली. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आपल्या तोंडावर आहे. या सर्व गोष्टीचा सर्व राजकीय पक्षांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, ओबीसी आणि मराठा बांधवांमध्ये जो कुठेतरी वाद लावण्याचे एक ठराविक पेड कार्यकर्ते आंदोलनाच्या माध्यमातून करतायत, त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही एक आज वक्तव्य केलंय की आम्ही ज्या पद्धतीने ओबीसीचे उमेदवार तुम्ही पाडले, त्या पद्धतीने मराठा समाजाचे देखील आम्ही उमेदवार पाडू. पण मराठा समाज हा कुठल्या तरी जातीला, कुठल्या तरी धर्माला आणि कुठल्या तरी गटाला विरोध करायचा म्हणून या आंदोलनाची लढाई लढत नाही, तर हा मराठा समाज, मराठा समाजाची झालेली आर्थिक परिस्थिती, सामाजिक त्यांचं मागासलेपण हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि ह्याच्यातून कुठंतरी मराठा समाज बाजूला पडला पाहिजे, यासाठी ही लढाई आहे. आणि ठराविक ओबीसीचे दोन चार जे पेड आंदोलक आहेत हेच फक्त दिशा भरकवत आहेत, पण पूर्णपणे ओबीसी बांधव, दलित बांधव किंवा इतर समाज आणि धर्मातील बांधव पूर्णपणे मराठा समाजाच्या पाठीमागे एकवटलेले आहेत. आणि येणारी दिशा सर्वांना हातात हात घालून आम्ही ही आंदोलनाची लढाई लढू आणि ही आंदोलनाची लढाई संपल्यानंतर निश्चितच समाजातील प्रत्येक घटकासाठी आम्ही मराठा समाजाच्या वतीनं लढाई लढत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो.
पाहिलं की आज जरी आंदोलन स्थगित झालं असलं तरी परंतु पुढे चालून यांचं आंदोलन कायमस्वरूपी राहणार आहे. आणि जे सोलापूर हरियाणा आहे त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील सर्व मराठा बांधवांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि यांचा लढा कायमस्वरूपी राहणार आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत लढा कायमस्वरूपी चिरंकाल राहणार आहे, असं यांचं देखील ठाम मत आहे. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.
Maratha एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा लाख मराठा।
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं,
मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाला विरोध करणाऱ्या सर्वच राजकीय पक्षाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
एक मराठा जय भवानी.
लाख मराठा, जय शिवाजी.